नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो दादर स्टेशनला. दादर स्टेशनला पाहतोय की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी या ठिकाणी लाखोचा भीमसागर या ठिकाणी लोटला आहे. महाराष्ट्रच नाही तर देशभरातून हा भीमसागर या ठिकाणी लोटला आहे. आपण पाहतोय की ही गर्दी ज्या पद्धतीने आहे, हा लोट सकाळपासून या ठिकाणी सुरू आहे आणि आता या ठिकाणी आपण पाहतोय की या प्रशासनाने देखील या ठिकाणी काळजी घेतली आहे. महापालिका असो, पोलीस प्रशासन असो, यांनी या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेतली आहे. येणाऱ्या भीम सैनिकांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं आणि हा जो पूर्ण भीमसागर आहे हा चैत्यभूमीकडे आता निघाला आहे. आपण पाहतोय हा सगळा भीमसागर चैत्यभूमीकडे निघाला आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रच नाही तर देशभरातून हा भीमसागर दरवर्षी म्हणजे एकोणीसशे छप्पन पासून आतापर्यंत हा भीमसागर इथे असाच सहा डिसेंबरला येत असतो आणि इथून हे सरळ चैत्यभूमीला जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी ज्या स्मृतीस ते अभिवादन करतात आणि आज दिवसभरामध्ये चैत्यभूमीवरती होणाऱ्या घडामोडी आम्ही देशोन्नतीच्या माध्यमातून दाखवण्याचा हा आमचा अल्पशा प्रयत्न आहे. आपण पाहतोय की ही गर्दी ज्या पद्धतीने या ठिकाणी आहे, हे आहे दादरचं प्रमुख स्टेशन. चैत्यभूमीला जाण्यासाठी दादर या ठिकाणी हे सगळे भीमसैनिक या ठिकाणी उतरतात आणि येथूनच हे चैत्यभूमीला जात असतात. हा सातत्याचा वर्षानुवर्षे चालणारा हा जो हे आहे भीमसैनिकाचा सागर आहे, हा दरवर्षी या ठिकाणी लोटत असतो. आपण देशोन्नतीच्या माध्यमातून जाऊया थेट चैत्यभूमी परिसर आणि जाणून घेऊया त्या ठिकाणच्या भीमसैनिकांच्या प्रतिक्रिया. आपण पाहतोय की महाराष्ट्राचा शेवटचं टोक, महाराष्ट्राचं शेवटचं टोक म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा, त्या ठिकाणावरून देखील हे भीमसैनिक आलेत. काय कुठून आलात गडचिरोली?
गडचिरोली जिल्हा, आरमोरी तालुका,
आरमोरी. काय आज तेवढ्या लांबून तुम्ही प्रवास केलात, दरवर्षी येत आहे?
सोळावा वर्ष सर.
बर.
आणि महामानवाला मी अभिवादन करण्याकरिता येतोय आणि लोकांना घेऊन येतो सर अभिवादन करण्याकरिता. अभिमान आहे मला बाबासाहेबांचा.
आपण पाहतोय की भीमसैनिकांच्या डोळ्यामध्ये आजही अश्रू येतात त्यांच्या स्मृतीस एक आठवण. कुठून आलात तुम्ही?
गडचिरोली.
आपण कुठून आलात?
वाड्यावरून, पालघर वाडा.
तर या पद्धतीच्या आपण भीमसैनिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात चैत्यभूमीवर.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.